आम्ही जिथे जिथे जातो त्या सगळीकडे एकच सांगत असतो की माझा जो युवा सैनिक आहे तो फक्त झेंडे लावायला, बॅनर लावायला आणि बाईक रॅली काढायला नाही, तर माझ्या युवा सैनिकाला सुद्धा तितकाच मान सन्मान मिळायला हवा जितका मान सन्मान एका शिवसेनेच्या पदाधिकारीला मिळतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा.
विजय असो.
पूर्वेश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पूर्वेश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना अरे कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला, अरे शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेनेचा वाघ आला.
यांचं आगमन झालेलं आहे. एकदा
छत्रपती शिवाजी महाराज की हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा. एकनाथ भाई तुम आगे बढ़ो, पूर्वेश भाई तुम आगे बढ़ो.
युवा सेना कार्याध्यक्ष सन्माननीय श्री पूर्वेजी सरनाईक
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. महाराष्ट्र
साहेबांना विनंती आहे की आपण बाळासाहेबांच्या प्रतिमेत पुष्पहार अर्पण करावे.
हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा,
लाडकी विभाग प्रमुख सन्माननीय विजयजी दिवाळ साहेब यांना विनंती आहे की आपण धर्मवीर दिघे साहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार करायचे.
धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? शिवसेना, शिवसेना, अरे जिंदाबाद जिंदाबाद.
युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेबांचा. पूर्वेश सरनाईक साहेब तुम आगे बढ़ो.
सर्व मान्यवरांचे युवा सेनेतर्फे हार्दिक स्वागत स्वागत करायचं आहे पूर्वेजी सरनाईक यांचं. देऊन स्वागत करत आहेत.
बाई इथे, बाई बाई
पूर्वेजी सरनाईक यांचे स्वागत करत आहेत. युवा सेना उपविभाग अधिकारी सन्माननीय प्रतीक दर्शक,
इकडे समोर.
युवा सेना कार्याध्यक्ष सन्माननीय पूर्वेजी सरनाईक यांचे स्वागत करताना
Thank you.
युवा सेना लोकसभा अध्यक्ष सन्माननीय रितेशजी राय, युवा सेना विभाग अधिकारी सन्माननीय हरीशजी भक्ता आपले मनोगत व्यक्त करतील आता.
है, जिसके लिए पूर्वेश जी यहाँ पर आए हैं हम लोगों को मार्गदर्शन करने के लिए और ये नेतृत्व रितेश राय जी के अंडर में हो रहा है।
मंच पर उपस्थित पूर्वेश सरनाईक सर, विजय दीवार सर, सिद्धार्थ भैया, आज साहब आपके मार्गदर्शन में लोकसभा में युवा सेना के हमारे जितने भी कार्यकर्ता हैं, सभी लोगों ने दरवाजे पे स्टिकर लगाने से लेकर घर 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 पैम्पलेट बांटने का काम किया है। और जब भी युवा सेना की जरूरत पड़ी तो वाइकर साहब के इलेक्शन में सभी लोगों ने बढ़ चढ़ के काम किया है। और साहब आपके नेतृत्व में आपने जैसा जैसा आदेश दिया हम वैसे काम करते गए और आपका आशीर्वाद हमेशा युवा सेना के साथ रहा है। आप सभी लोगों से बस एक ही चीज का निवेदन करूंगा कि अब इलेक्शन का समय आ चुका है, ज्यादा दिन नहीं बाकी है, चालीस से पैंतालीस दिन बाकी है। तो अपने काम के साथ साथ हम पार्टी के लिए देंगे तो हमारे कैंडिडेट को जिताना कोई बहुत बड़ी बात नहीं है। आज भी अंधेरी विधानसभा में तो से हम लोगों ने जो काम किया तो दस हजार की मार्जिन अंधेरी विधानसभा ने दी है लोकसभा में। और आपको यह बताना चाहता हूं सर कि आप जैसा आदेश करेंगे वैसे युवा सेना काम करेगी और आपको हंड्रेड परसेंट वादा करते हैं कि जिस दिन जरूरत पड़ेगी इसी अंधेरी विधानसभा से दस हजार युवा कार्यकर्ता आपके साथ कंधे से कंधा मिलाकर खड़े हैं।
अध्यक्ष सन्माननीय रितेश राय साहेब यांचा.
आप लोगों के साथ और श्रीकांत शिंदे साहब के नेतृत्व में हम आगे भी इसी तरह से बढ़ चढ़ के काम करते रहेंगे। बस आपका प्यार और आशीर्वाद इसी तरह से युवा सेना के साथ बना रहे। बस इसी के साथ मैं अपने भाषण को समाप्त करता हूं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
खूप खूप धन्यवाद रितेशजी. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ एकनाथजीराव शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र दौरा, युवासेना महाराष्ट्र दौरा याचं औचित्य साधून या दौऱ्याला उपस्थित कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेब, मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, समोर बसलेले बंधू भगिनी आणि मातांनो, आज एक या ठिकाणी युवासेना महाराष्ट्र दौऱ्याअंतर्गत हे युवासेनेसाठी पूर्वेशजी सरनाईक यांनी जे दौरा आयोजित केलेला आहे माननीय श्रीकांतजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. पूर्वेशजींना मी एक विनंती करेन की पूर्वेशजी, फादर बॉडीमध्ये आम्ही काम करत असताना युवासेना आणि फादर बॉडी जे काही वरून जे म्हणजे जो कम्युनिकेशन गॅप आहे तो थोडासा साहेब म्हणजे माझ्या निदर्शनास आला दोन दिवसात, तर मला तुम्हाला विनंती आहे की खरंच म्हणजे रितेश या ठिकाणी चांगलं काम करतो, रितेशच्या नेतृत्वाखाली त्याची टीम चांगली या ठिकाणी अंधेरीमध्ये काम करतोय, तर जरा फक्त कम्युनिकेशन गॅप आहे तेवढा जर तुम्ही त्याच्यात सुधारणा केली तर बरं होईल असं मला वाटतं. बाकी शिवसेनेची फादर बॉडी म्हणून जे जे आमच्याकडून काही सहकार्य लागेल ते आम्ही युवा सेनेला करायला तयार आहे आणि युवा सेना देखील आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करते. म्हणूनच आपण रवींद्र वायकर यांच्या इलेक्शनमध्ये दहा नव्हे तर साडे अकरा हजार मतांनी आपण अंधेरी विधानसभा ही आहे आणि हे लीड आम्ही पन्नास हजारापर्यंत घेऊन जाणार आहोत. युवा सेनेचे एवढे कार्यकर्ते आहेत, आमचीही चांगली टीम या ठिकाणी फादर बॉडीची काम करते. तर मी आपल्याला आश्वासन देतो की आपण जसा हा महाराष्ट्र दौरा या ठिकाणी आयोजित केला आणि त्या अंतर्गत आपण अंधेरी विधानसभेमध्ये आलात, आपलं मोलाचं आम्हाला मार्गदर्शन तर इथं लाभणारच आहोत आहे, परंतु आमच्या या सर्व युवा सैनिकांच्या पाठीवर तुमचा हात असेल, डॉक्टर श्रीकांत साहेबांचा हात असेल आणि त्याच माध्यमातून ही युवा सेना अंधेरीमध्ये मला युवा सेनेच्या माध्यमातून या अंधेरीमध्ये चांगल्यात चांगलं काम आम्ही करून दाखवण्याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. रितेश राय त्याच्या टीमला मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. पूर्वेश सरनाईक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो. त्यांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन आमच्या सर्व टीमला करावं असंही मी त्यांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मनापासून आज या बैठकीसाठी हार्दिक स्वागत करतो. उपस्थित सर्व युवा सैनिकांचं मी मनापासून स्वागत करतो. मला खरं तर आपल्या सगळ्यांना ह्या गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे की एक काळ असा होता की या मुंबईमध्ये सर्वात मजबूत युवा सेना जर कुठे होती तर ती या अंधेरीमध्ये होती. आणि आपल्या सगळ्यांकडे हीच अपेक्षा भविष्यामध्ये मी अपेक्षित धरतो, ती म्हणजे ह्याच अंधेरीमधून पुन्हा एकदा युवा सेनेची एक नवीन सुरुवात आता व्हावी ह्या दृष्टिकोनातून आज तुमची सगळ्यांची भेट. महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये युवा सेना वाढवण्यासाठी मी मेहनत करत होतो. आताही तुम्ही बघत असाल की नागपूरचा आमचा जो जिल्हा प्रमुख आहे तो या ठिकाणी फक्त एक छोटंसं काम त्याचं होतं, तो काम घेऊन या ठिकाणी आला आणि एका फोनवर त्याचं आपण काम करून दिलं. म्हणून हीच युवा सेना आता आपल्याला जशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण राबवलेली आहे त्याच पद्धतीनं आता आपल्याला या मुंबईमध्ये सुद्धा मजबूत करायची आहे. खरं तर कालच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित असलेला धर्मवीर पार्ट टू हा चित्रपट सुद्धा काल तो प्रदर्शित झाला आहे. आणि त्याचबरोबर ह्या माझ्या युवा महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात सुद्धा मी काल भिवंडीपासून केली. संध्याकाळी मी वरळी विधानसभा, माहीम विधानसभा आणि आज या ठिकाणी अंधेरी आणि मालाड विधानसभाच्या युवकांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे. मी रितेश, तुम्हाला जे जे सहकार्य पाहिजे ते सगळं सहकार्य करण्यासाठी पूर्वेश सरनाईक या ठिकाणी उभा आहे. परंतु पूर्वीच्या काळामध्ये आपल्यालाही माहिती आहे, अनेक माझे या ठिकाणी सहकारी आहेत. राज कुठे गेला, साई आहे, आपला अभिषेक आहे, या सगळ्यांना त्याचा अंदाज आहे की पूर्वीच्या युवा सेनेमध्ये काय व्हायचं.
की एखाद्या व्यक्तीला पद हवं असेल तर त्याचा पहिले शिफारस पत्र कुठल्या तरी तिथल्या विभाग प्रमुख किंवा आमदाराकडनं तो घेऊन जायचा. मग तो शिफारस पत्र पहिल्या मजल्यावर जाणार, दुसऱ्या मजल्यावर जाणार, तिसऱ्या मजल्यावर जाणार, नंतर कुठेतरी अध्यक्षांच्या हातात तो पोचायचा. मग अध्यक्ष त्यांच्या पीए ला द्यायचे किंवा आत्ताचे त्यांचे जे सचिव आहेत युवा सेनेचे त्यांच्याकडे जायचं आणि ते काय करायचे, हा ह्यांचा इंटरव्ह्यू लावा. अरे ही काय कुठली कॉर्पोरेट कंपनी आहे का की तुम्ही युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची मुलाखत घेता आणि त्यानंतर ठरवताय की कोणाला पद द्यायचं कोणाला पद नाही द्यायचं. जे युवक आपल्या संघटनेमध्ये चांगलं काम करण्यासाठी तयार आहे अशा युवा सैनिकांना आपण ताकद द्यायला पाहिजे. तर इथे वेगळंच काहीतरी काम चालू आहे. म्हणून तुम्ही माझ्याकडे ज्या ज्या पद्धतीची यादी द्याल त्या त्या पद्धतीनं मी तुम्हाला युवा सेनेची सर्व पदाधिकाऱ्यांची यादी देईन. आणि माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकावर आहे, माझा विश्वास सर्वसामान्य युवा सैनिकावर आहे. त्यांनी जर ठरवलेलं असेल की हा पदाधिकारी चांगला काम करणार असेल तर पूर्वेश सरनाईक त्या युवा सैनिकाला न भेटता न बघता सुद्धा त्याला पद देऊ शकतो. हा विश्वास तुमच्या या कार्याध्यक्षाचा आणि तुमच्या तिथल्या स्थानिक शिवसैनिकाचा असणार आहे. आणि म्हणून मी आता आपल्याला सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो की आता साहेब म्हणाले की साडे अकरा हजाराचा लीड आपण वायकर साहेबांनी या मतदारसंघामधून दिलेला आहे आणि वायकर साहेबांनी फार कमी मतात आपण ही लोकसभेची निवडणूक जी होती ती आपण विजय त्यामध्ये प्राप्त केलेला आहे. पण खऱ्या अर्थाने ही लोकसभाची निवडणूक आपल्या दृष्टिकोनातून ह्यासाठी महत्वाची होती कारण ह्या लोकसभेच्या माध्यमातून आपली ताकद काय आहे हे आपल्याला खऱ्या अर्थानं कळलेलं आहे. आणि ह्या लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने हा पूर्ण विश्वास जो आहे तो आपल्या उमेदवाराला दाखवला होता. खरं तुम्ही आज साडे अकरा हजाराचा लीड म्हणताय, आपल्याला हा साडे अकरा हजाराचा जो लीड आहे तो किमान पन्नास हजाराचा कसा होऊ शकतो यासाठी आता आपल्याला काम करायचं. एकूण सत्तर विधानसभेमध्ये माझा हा दौरा आहे, एकही दिवसाचा गॅप मी घेतलेला नाहीये. रोज मी वेगवेगळ्या विधानसभेनं, आज आता मुंबई झाली की तीन ते बारा तारखेला आपली नवरात्री असल्या कारणाने सगळीकडे आपण भेटीगाठी देत असतो, परंतु तेरा तारखेपासून दसरा बाराला झाला की तेरा पासून मी लगेच मराठवाड्याच्या दौऱ्याला जातोय. मराठवाडा करून मी पश्चिम महाराष्ट्र करतोय, पश्चिम महाराष्ट्र करून मी कोकण करतोय आणि त्यानंतर मी ठाण्याला शेवटी माझ्या वडिलांचाही मतदारसंघ आहे तिथेही मला लक्ष द्यावं लागणार असल्यानं मी पुढील पंचवीस तारखेपर्यंत आपण जर पाहिलं तर सगळी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचा विश्वास हा शिंदे साहेबांना दाखवलेला आहे. आणि जर माझ्यासारखा एक सर्वसामान्य शिवसैनिक, माझ्यासारखा एक तरुण मुलगा जर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकतो तर तुमच्या या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही युवा सैनिक म्हणून सुद्धा पोहोचणं गरजेचं आहे, हे सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. आजची ही बैठक झाल्यानंतर उद्यापासून तुम्ही तुमच्या या विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक शाखेला भेट द्या आणि शाखा संपर्क अभियान हा कार्यक्रम युवा सेनेच्या माध्यमातून तुम्ही चालू करा. प्रत्येक शिवसेनेच्या शाखा प्रमुखाला जाऊन, विभाग प्रमुख साहेब तुमचे जितके शाखा आहेत त्या प्रत्येक शाखेवर मला युवा सेनेचं पदाधिकाऱ्यांची नेमणूक करून हवी आहे. विभाग अध्यक्ष असेल, विधानसभेला अध्यक्ष, विभाग अध्यक्ष असतील, त्याचबरोबर विभाग सचिव असतील, विधानसभा सचिव असतील, मुंबईला आपण विभाग म्हणतो, आपण त्याला विधानसभा नाव देऊ, विधानसभा अध्यक्ष, विधानसभा सचिव, विधानसभा उपाध्यक्ष अशी अनेक पदं तुम्ही द्या ना प्रत्येकाला पद. पूर्वी काय व्हायचं, एवढीशीच पदं द्यायची आणि ते ठराविक लोक आणि त्यांनाच पुढे. आता तुमच्या इथलं मला नाव घ्यायचं नाहीये, तो एकच माणूस इथे पुढे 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 तो काय काय करायचा आता मला सांगायला लावू नका. करत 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 तो एवढा काय मोठा नाही की मी त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. पण कोणासाठी कुठून काय पार्सल घ्यायचं, नंतर ते कोणाच्या गाडीत ठेवायचं, हे सगळे धंदे लोकांनी केलेले आहेत. आमचा शिवसैनिक हे सगळे धंदे करणार आहे, कारण आमचा शिवसैनिक काय पार्सलच्या धंद्यात नाही, आमचा शिवसैनिक वडापावला शिवसैनिक आहे. म्हणून आता तुम्ही या शाखा संपर्क अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक शाखेमध्ये जाऊन शिवसैनिकांची भेट घ्या, युवा सैनिकांची भेट घ्या, महिला आघाडीची भेट घ्या, ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्या, त्यांना विचारा की तुमच्या या विभागामध्ये आपल्याला शाखेच्या माध्यमातून कुठल्या पद. आता मला सांगा तुमच्यातले किती पदाधिकारी आहेत, कितीकडे पद आहेत, हात वर करा. आणि बाकीकडे काय काहीच नाही पद. तुम्हाला पद हवी आहेत की नको हवी आहेत? आप लोग को पद चाहिए नहीं चाहिए? जर एवढी पदाधिकारी समोर आपल्या उपस्थित आहे, एवढी मुलं जर आपल्याकडे आहेत, तर ह्यांना जर आपण पद देत नसणार तर शिवसेना आणि युवासेना वाढणार कशी? आज साडे अकरा हजाराचा लीड आपण म्हणतोय, हेच साडे अकरा हजाराचा लीड जर आज हे पदाधिकारी म्हणून काम जर यांनी केलं असतं तर नक्कीच हा साडे अकरा हजाराचा लीड हा किमान पंचवीस हजाराचा झाला असता, हा सुद्धा विश्वास आज या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि म्हणून युवा सैनिक म्हणून आपण सगळ्यांनी आतापासून कामाला लागा. पुढील चाळीस पन्नास दिवस आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे आहेत. हा शिवसेनेचा तसा पाहिला तर बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये जर दुसऱ्यांना आपण संधी दिली तर नक्कीच आपला त्यामध्ये पराभव होईल. त्यामुळे आपण फार सिन्सिअरली आणि सिरियसली आता काम करा. राज, आता ही पूर्ण जबाबदारी तू आणि अभिषेक तुम्ही दोघांनी मिळून, साई पण आहे, सगळ्यांनी मिळून इथली जबाबदारी आता घ्या. आणि पुढील, मी जर पंधरा दिवस म्हणालो होतो, पंधरा नको, दहा दिवसात दसऱ्याच्या आत पदाधिकारी रेडी असले पाहिजे. दसऱ्याच्या दिवशी आपण सगळ्यांचे पद जे आहेत ते सगळ्यांना आपण पत्र मिलजुल कर अच्छे से काम कीजिए और शिवसेना पक्ष को और अधिक मजबूत बनाइए. इतना ही कहने के लिए आज यहाँ पर आया था. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
खूप खूप धन्यवाद. युवासेना कार्याध्यक्ष सन्माननीय पूर्वेशजी सरनाईक साहेब यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. अतिशय बहुमूल्य आणि अभ्यासपूर्वक असं मार्गदर्शन आपण केलेलं आहे.
हमारे heart of Mumbai news channel को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें.
कहेंगे जिस हिसाब से आपका दौरा चल रहा है, आपके नवनिर्वाचित भी पदाधिकारी आपके साथ जुड़ रहे हैं, तो कैसा रिस्पांस मिल रहा है आपको?
मीडिया पॉईंट चालू आहे.
महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री सम्माननीय एकनाथ शिंदे साहब, ऐसे ही हमारे नेता डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब, इनके नेतृत्व में महाविजय संवाद यात्रा की शुरुआत हमने की है। कल ही भिवंडी और वहां से मुंबई में आज ये जो हमारा संवाद यात्रा है उसकी शुरुआत हमने की है। आज अंधेरी में आकर मुझे बहुत आनंद इस बात के लिए हो रहा है कि अनेक युवा यहाँ पर हमारे पार्टी के साथ जुड़े हुए हैं। बहुत अच्छा काम यहाँ पर उनके माध्यम से किया जा रहा है। उन सभी युवाओं का बल बढ़ाने के लिए, उन सबको और ताकत देने के लिए आज मैं यहाँ पर उनको मिलने के लिए आया। मुझे बहुत खुशी है, बेहद खुशी है कि ऐसा ही अच्छा काम युवा सेना के माध्यम से आने वाले इस, जैसे लोकसभा में उन्होंने काम किया, वैसे ही आने वाले विधानसभा के चुनाव में भी ऐसा ही अच्छा काम उनके माध्यम से किया जाएगा।
सर, ज्यादा ही ज्यादा हमने सुना है कि अभी आपने कहा है कि ये अंधेरी विधानसभा को ही सबसे ज्यादा फोकस क्यों किया जा रहा है?
अंधेरी विधानसभा नहीं, महाराष्ट्र के सभी विधानसभा जहां पर हम लड़ने वाले उन विधानसभाओं पे भी उतना ही फोकस करने वाले और जिन विधानसभा में हम नहीं लड़ने वाले वहां पे भी हम उतना ही फोकस करने वाले। महाराष्ट्र के जितनी विधानसभा है वो हर एक विधानसभा क्षेत्र में शिवसेना पार्टी एक ऐसी मजबूत होगी, इस दृष्टिकोण से हमारा भी ये काम शुरू है। आने वाले समय में आप देख देखते रहोगे कि जिस प्रकार से शिवसेना का अच्छा काम है महाराष्ट्र के हर कोने में चल रहा है, वैसे ही काम अब आने वाले समय में युवा सेना के माध्यम से भी किया जाएगा।
सर, आपने आपने शायद सुबह में आज सुबह की न्यूज देखे होंगे कि संजय राउत जी को लेकर आपने कहा है कि डी के जी के नाम की जो पिक्चर बनी है जो पार्टी, उस विषय को लेकर उन्होंने कहा है कि गोलमाल वन, गोलमाल टू ऐसे पिक्चरों को रिलीज किया जा रहा है, वैसे उनके नाम से भी पिक्चर रिलीज की जा रही है, इस पे क्या कहना चाहिए?
मुझे ऐसा कहना है कि अभी क्या है, ये विधानसभा के बाद संजय राउत साहब को भी ऐसे अपने खुद के ऊपर पिक्चर बनानी पड़ेगी, क्योंकि ये विधानसभा तक। और मैं महाराष्ट्र की जनता को इतना ही कहना चाहूंगा कि आने वाले और चालीस दिन सिर्फ उनको विनंती है कि और चालीस दिन सिर्फ संजय राउत साहब को आपको झेलना है। उसके बाद संजय राउत साहब पूरा टीवी वीवी बोझा बिस्तर बांधकर वो अपने अपने घर पे भाग जाएंगे।
मैसेज मैसेज क्या देना चाहिए?
इतना ही कहना चाहूंगा कि अच्छा काम युवा सेना के सभी युवाओं ने करना चाहिए और अच्छे से अच्छी राजनीति, महाराष्ट्र की जो संस्कृति है, परंपरा है, उसको अच्छे तरीके से और बढ़ा चढ़ाकर उन्होंने काम करना चाहिए। इतना ही कहने के लिए आज यहाँ पर आया।